बंदिशाळा ही फिल्म संजय कृष्णाजी पाटील निर्मित आणि दिग्दर्शित 21 जूनला येते आहे आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. तर मला असं वाटतं लोकांनी भरभरून या फिल्मला प्रतिसाद द्यावा. आणि का प्रतिसाद द्यावा, तर मुक्ता बर्वे, मुक्ताताई आहे या फिल्ममध्ये आणि कॅन्सला ऑलरेडी जाऊन आलेली आहे ही फिल्म, विविध पुरस्कारांनी नामांकित झालेली आहे ऑलरेडी. आणि पोस्टरवरूनच दिसतंय की खूप जास्त काय म्हणू सॉलिड अशी फिल्म आहे. तर मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी ही फिल्म प्रेक्षागृहात जाऊन नक्की बघा. आणि या फिल्ममध्ये मी दिशा पेटल्या दाही हे गाणं गायलं आहे, ज्याच्यासाठी मला आत्ता नुकतंच राज्य शासनाचं अवॉर्ड मिळालं आणि त्यासाठी मी आभारी आहे पाटील सरांची, लेले सरांची, अमित राज आमचे कंपोजर त्यांची, की त्यांनी इतकं सुंदर गाणं मला दिलं. आणि I am very glad to be a part of this film आणि I am really looking forward कधी एकदा गाणं रिलीज होतं आहे आणि तुम्ही सगळे ऐकताय आणि तुमचा काय प्रतिसाद आहे हे ऐकायला मी खूप उत्सुक आहे.